स्वामी समर्थांची कृपा, गरिबी ते आशेपर्यंत. अक्कलकोटजवळच्या एका छोट्याशा गावात पांडुरंग देशमुख नावाचं अतिशय गरीब कुटुंब राहत होतं. पांडुरंग, त्याची पत्नी सुमित्रा आणि दोन लहान मुले, रामू आणि गीता. घर म्हणजे कौलारू झोपडी, पावसात गळणारी, उन्हात तापणारी. पोटभर जेवण मिळेल की नाही याची शाश्वती नव्हती. पांडुरंग रोज मजुरीसाठी गावोगावी फिरायचा, पण अनेकदा कामच मिळायचं नाही. त्या दिवशी सुमित्रा मुलांना अर्धपोटी झोपवायची आणि स्वतः उपाशी राहायची. एक दिवस परिस्थिती फारच बिकट झाली. घरात अन्नाचा कणही नव्हता. रामू आजारी पडला होता, औषध घेण्यासाठी पैसे नव्हते. त्या रात्री सुमित्रा रडत रडत म्हणाली, देवा, आता आमचं कोण आहे? स्वामी समर्था, तूच आमचा आधार आहेस. पांडुरंगने दुसऱ्या दिवशी ठरवलं, मी अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांच्या चरणी विनंती करतो. तो उपाशीपोटी, पायात चप्पलही नसताना चालत निघाला. अक्कलकोटला पोहोचल्यावर त्याने मंदिरात डोळे मिटले, हात जोडले आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी म्हणाला, स्वामी समर्था, मी काही मागत नाही, फक्त माझ्या मुलांना वाचव, माझ्या कुटुंबाला जगण्याची शक्ती दे. तेवढ्यात एक साधूसारखा दिसणारा वृद्ध माणूस त्याच्याजवळ आला. त्याने पांडुरंगाच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, उद्या सकाळी गावात परत जा, तुझी परीक्षा संपली आहे. इतकं बोलून तो साधू क्षणात नाहीसा झाला. पांडुरंग गोंधळला, पण मनाला शांतता मिळाली. तो दुसऱ्या दिवशी घरी परतला आणि आश्चर्यच झालं. गावातील एक जमीनदार त्याच्या घरी आला होता. तो म्हणाला, पांडुरंग, मला शेतात विश्वासू माणूस हवा आहे. तू काम स्वीकारशील का? डोळ्यांत आनंदाश्रू येऊन पांडुरंग म्हणाला, हो, नक्की. त्या दिवसापासून आयुष्य हळूहळू बदलू लागलं. नियमित काम, थोडी बचत, मुलांचं शिक्षण, रामू बरा झाला. एक दिवस पांडुरंग कुटुंबासोबत अक्कलकोटला गेला. स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होत तो म्हणाला, स्वामी, तू माझं आयुष्य बदललं, गरिबीतही आशा दिलीस. तेव्हा त्याला जाणवलं, ज्या मूर्तीसमोर तो उभा आहे तोच तो साधू होता, जो त्या दिवशी त्याला भेटला होता. बोध, जो स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवतो, त्याचं आयुष्य कितीही अंधारात असलं तरी ते प्रकाशमान होतंच.